आज आपण लहान मुलांसाठी पौष्टिक रेसिपी बघणार आहे. एकदम छान, चवीलाही अप्रतिम लागते, करायलाही सोपी आहे. अगदी दहा मिनिटात तुम्ही तयार करू शकता. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे मसूर डाळीचा डोसा बघणार आहे. अगदी इन्स्टंट डोसा आहे. दहा ते पंधरा मिनिटात मुलांना जेव्हा दुपारच्या वेळेला भूक लागते तेव्हा किंवा टिफिनसाठी ही परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. छान मसूर डाळ भिजवून घेतली आहे. दहा मिनटं छान सोक करून घ्यायची. त्यानंतर पाणी काढून टाकायचं, स्वच्छ धुवून आधी भिजवून घ्यायची, त्यानंतर ते पाणी काढून टाकायचं आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये एक टोमॅटो घातलेला आहे, मोठा काप करून घातलेला आहे, एक कांदा घातलेला आहे आणि हिरवी मिरची घातली. आता मी इथे दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुमच्या घरामध्ये जशा पद्धतीने लहान मुलं खात असतील त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करू शकता. टोमॅटोच्या जागी तुम्ही या डोस्यामध्ये गाजर घातलं तरी चवीला अप्रतिम होतं. मी लवकरच ती रेसिपीही शेअर करेन. त्यानंतर पाववाटी रवा घातलाय आणि तीन ते चार लसूण पाकळ्या घातल्यात, एक इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि बा आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घालून याची छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. जसं आपलं डोशाचं बॅटर असतं त्या बॅटरच्या सेम कन्सिस्टन्सीची आपली पेस्ट आपल्याला करून घ्यायची. आता इथे मी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये करून घेते, त्यामुळे मला दोन बॅचेसमध्ये हे करावं लागेल. तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर तुम्ही एका वेळेलाही हे वाटून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेत जिन्नस. थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्याला छान पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट करायची आहे. जशी आपली डोस्याचं बॅटर असतं त्याच कन्सिस्टन्सीची आपल्याला इथे पेस्ट करून घ्यायची आहे. याच पद्धतीने मी दुसरी बॅचही छान वाटून घेतलेली आहे आणि आता आपल्याला याचे डोसे करून घ्यायचे आहेत. हा इन्स्टंट मसूर डाळीचा डोसा आहे. लहान मुलांच्या टिफिनसाठी उत्तम पर्याय आहे आणि त्याचबरोबर चवीलाही खूप अप्रतिम लागतो, तेवढाच पौष्टिक आहे. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने आता मी छान डोसाचा पॅन गरम करून घेतला आहे आणि छान कोटिंग करून घ्यायचं आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपण जे हे बॅटर बनवून घेतलं आहे ते बे बॅटर याच्यावर घालून घ्यायचं आहे. आता मला हा डोसा खूप जास्त कुरकुरीत नको आहे म्हणून मी हे बॅटर थोडं थिक ठेवलेलं आहे. तुम्हाला जर लगेच खाण्यासाठी हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पातळ करून छान पातळ डोसा केला तर एकदम कुरकुरीत आणि छान असा डोसा तयार होतो. मला थोडासा मौसूद हवा होता म्हणून मी हे बॅटरची कन्सिस्टन्सी थोडी ठीक थिक ठेवली आहे आणि थोडासा जाडसर असं बॅटर घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला छान अगदी चारी बाजूनी तेल घालून घ्यायचं आहे आणि घरामध्ये मेथी होती, थोडीशी शिल्लक होती, तर मग मी याच्यामध्ये अजून त्याची पौष्टिकता वाढावी आणि दिसायलाही कलरफुल व्हावं म्हणून छान प्रयोग करून त्याच्यावर मेथी घालून घेतली आहे. बारीक चिर चिरून घातली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची, बारीक चिरून मेथी घालायची. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल नाही घातलीत काहीच हरकत नाही, पण त्यामुळे छान रंग सुरेख दिसतो आणि लहान मुलांना ते अट्रॅक्टिव्ह वाटतं खातानाही. अशा पद्धतीनं छान एका बाजूने आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगाचा डोसा छान भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याला पलटून दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम दिसतोय डोसा. आता मी दुसऱ्या बाजूने याच पद्धतीने अगदी एक ते दोन मिनिटभर भाजून घेणार आहे आणि अशा पद्धतीने आपला डोसा तयार होईल. तुम्ही बघू शकता एका बाजूने छान आपल्याला भाजून झाल्यानंतर वरून तेलाचं कोटिंग करायचं, म्हणजे खालच्या बाजूनेही तो व्यवस्थित भाजला जातो. आता मी उलटून दुसऱ्या बाजूने भाजून घेते. अशा पद्धतीने परफेक्ट रंगावर आपला हा डोसा एका बाजूने छान खरपूस भाजून झालेला आहे. सेम याच पद्धतीने एक मिनिटभरात दुसऱ्या बाजूनेही तो परफेक्ट भाजून होतो. तुम्ही बघू शकता छान तयार झालेला आहे आपला डोसा. आता मी हा डोसा काढून घेते आणि सेम याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक डोसा करून दाखवते. आता आपल्याला पॅनला छान तेल लावायचं आहे. तेल लावून झाल्यानंतर आपण जे बॅटर आहे ते बॅटर आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर इन्स्टंट खाण्यासाठी हवं असेल तर तुम्ही जेवढा पातळ हा डोसा घालणार तेवढा जास्त तो कुरकुरीत होतो. लहान मुलांना खाता येत नाही कुरकुरीत किंवा आवडत नाही खूप लहान मुलांना. टिफिनला द्यायचा असेल तर मग तो मौसूद असा त्यांना आवडतो. त्यासाठी मी इथे थोडंसं थिक बॅटर ठेवून थोडासा जाडसर असा केलेला आहे. अगदी तुम्हाला कुरकुरीत हवा असेल थोडंसं पाणी ॲड करा आणि पातळ डोसा घालून घ्या, छान कुरकुरीत खमंग डोसा तयार होईल. त्याच पद्धतीने छान मेथीची पानं थोडीशी घालून घेतली. चारी बाजूंनी तेल सोडायचं, तूप सोडायचं, तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही घालू शकता. मी इथे तेल घालून घेतलेलं आहे सगळ्या बाजूंनी. तुम्ही बघू शकता डोसा किती छान दिसतोय, अगदी कलरफुल आणि खायलाही तेवढाच खमंग लागतो, बरं तेवढाच पौष्टिकही आहे आणि डब्याला एकदम छान पर्याय आहे लहान मुलांना. अशा पद्धतीने एका बाजूने भाजून झाल्यानंतर खरपूस असा भाजून घ्यायचा आणि पलटून आपल्याला दुसऱ्या बाजूनी भाजून घ्यायचा आहे. परफेक्ट एका बाजूने एकदम परफेक्ट छान रंग आलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत भन्नाट हा डोसा एका बाजूनी तयार झालेला आहे. ना भिजवण्याचं टेन्शन ना आंबवण्याचं. अगदी लहान मुलांना दुपारच्या वेळेला भूक लागली तरी तुम्ही हा डोसा तयार करून देऊ शकता. तेवढाच पौष्टिक आहे आणि लहान मुलं अगदी आवडीने खातात. झालं, दुसऱ्या बाजूनेही परफेक्ट भाजून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपला मसूर डाळीचा इन्स्टंट पौष्टिक डोसा खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.